नमस्कार, मी मनीषा उत्तम सूर्यवंशी, मुंबई बदलापूरहून बोलते. मी सरांच्याकडे जानेवारी 2024 पासून रेकी क्लास जॉईन केला आहे आणि मग सरांनी जानेवारी पासून म्हणजे आता 6-7 महिने झाले सर स्टेप बाय स्टेप म्हणजे एकदम स्लोली समजून सर्वांना सर म्हणजे व्यवस्थित सगळ्यांचा वेळ सगळं घेऊन पूर्ण आठवडाभर सर क्लास घेतात नियमित. आणि सरांच्या क्लासमुळे माझ्याकडे तर खूपच माझ्यात खूप बदल झाले. आणि सर टाइम टू टाइम म्हणजे प्रत्येकाचं हे घेतात, म्हणजे हजेरीप्रमाणे प्रत्येकाची दखल घेऊन सर शिकवतात क्लासमध्ये. सरांची शिकवण्याची पद्धत साधी, सोपी आणि सर्वांना समजेल असे आहे. इथं काही कोणत्याही वयोगटाची अशी काही मर्यादा वगैरे नाही. सर्व वयोगटातील म्हणजे लोकांना समजून घेऊन सर शिकवतात. आणि तसं बघायला गेलं तर एवढ्या जास्त वेळ कोणी शिकवत नाही, कारण इतर क्लास मी पण केले तर ते कसे खूपच कमी वेळात जास्त ते म्हणजे पैसे तर भरपूर घेतात, पण एवढं सरांचे एवढं कुठंच व्यवस्थित आणि असं शिकवलं जात नाही. सर खूप स्लो आणि समजेल असं स्टेप बाय स्टेप म्हणजे क्लास घेतात. सरांचे अनेक क्लास आहेत, प्रत्येक क्लास सर तेवढ्याच म्हणजे हे न घेतात, लोकांना समजेल असं, आणि प्रॅक्टिस खूप घेतात सर. म्हणजे आता आमचे तर पूर्ण तयारी करून घेतली आहे सरांनी, कोणत्याच पद्धतीचं असं काय म्हणजे मागं असं राहील असं नाही. प्रत्येक गोष्ट आम्हाला सरांनी म्हणजे पॉवरफुल असं सगळं शिकवलेलं आहे. आणि जानेवारीत म्हणजे मी ज्यावेळेस जॉईन केलं त्यावेळेस मला एवढं काहीच म्हणजे माझ्यात खूप मला प्रॉब्लेम होते. माझे अगोदर तर प्रॉब्लेम म्हणजे खूप जुने आजार म्हटले तर माझे अगोदर मला खूपच दिवसापासून जवळजवळ 30-35 वर्षापासून माझा जुना आजार म्हणजे मायग्रेनचा मला त्रास होता. परत माझे पिरियड्सचे पण खूपच त्रास होते आणि माझे पाठ, मान, कंबर एवढी दुखायची की मला एक काम केलं का थोड्या वेळासाठी बसावं लागायचं. पण सरांनी पहिल्याच म्हणजे रेकीच्या पहिल्याच ह्याच्यात लेवलमध्ये सरांनी जी काय मेडिटेशन करून घेतली, परत जे काय म्हणजे सरांनी दीक्षा दिल्यापासून खूप घेतलं सरांनी. एक एक लेवल सरांनी एक एक दीड दीड महिना परिपूर्ण अशी घेतल्यामुळे माझं तर पहिल्याच महिन्यात मला बऱ्या म्हणजे 70% मला त्याच वेळेस परिणाम जाणवला. नंतर जे काय झालं ते सगळं प्लस प्लसच होत गेलं. माझ्यात खूप निगेटिव्हिटी होती, मला खूप भयंकर राग यायचा, छोट्या छोट्या गोष्टीवर मी चिडायची आणि इतरांशी म्हणजे त्यांचं अगोदर ऐकून घ्यायच्या अगोदर मीच माझे प्रश्न त्यांच्या समोर ठेवायचे. पण आता माझ्यात एवढा बदल झालाय की माझ्या सर्व आजूबाजूची लोक माझ्यापेक्षा तीच जास्त खुश आहेत की माझ्यात एवढे बदल झालेत. घरगुती समस्या म्हणजे की सारखं घरात भांडण वगैरे लागायचं आणि मी छोट्या छोट्या गोष्टीवरून चिंता, म्हणजे मुलगा कुठं शाळेत आहे तर त्याच्यावर पण मला खूप म्हणजे असं रात्रभर टेन्शन यायचं की मग एवढ्या लांब मुलगा शिकायला आहे की एक मुलगा सर्व्हिसला आहे, सारखं मला टेन्शन राहायचं की कसं व्हायचं काय व्हायचं. पण सरांनी जे काही रेकीचे नियम सांगितलं तर त्यामध्ये जे नियमातच आहे की आपण रागावर कसं कंट्रोल करायचं, चिंता कशी सोडली पाहिजे, भय, मला भीती खूप वाटायची, छोट्या छोट्या गोष्टीला मी भीती होती माझी, भिण्याचं माझं खूपच म्हणजे असं प्रमाण जास्त होतं. मला कोणाला बोलायचं म्हटलं तर स्पष्ट बोलायचं की नाही बोलायचं, बोललं तर काय होईल, नाही बोललं. पण आता नाही, आता माझं तसं काही होत नाही. मी खूपच म्हणजे कॉन्फिडन्सली असं प्रत्येक गोष्ट मांडू शकते आणि असंही नाही की कोणावर जबरदस्ती वगैरे नाही. मी जे काही मतं मांडते ते समजून उमजून मला सगळं ते जमतंय आता मांडायचं आणि मला कुठल्याही गोष्टीची भीती नाही, काही नाही वाटत नाही, काही नाही. सर प्रत्येक म्हणजे सरांचं असं काही नाही की रेकी फक्त रेकी सर शिकवतात, सर इतरही जनरल नॉलेज खूप सांगतात की जे आपल्याला डेली यूज मध्ये वापरण्यात येतं, समाजात कसं राहायचं, काय करायचं, कुठं आपलं चुकतं, काय बरोबर आहे, समाजाशी आपली किती बांधिलकी असली पाहिजे, असं सरांनी खूप म्हणजे असं आध्यात्मिकदृष्ट्याही खूप माझ्यात बदल झाला. सर्वात जास्त सरांनी जे काही मेडिटेशन घेतात आणि सर जे आपल्याला दीक्षा देतात त्यातच आपलं बऱ्यापैकी म्हणजे 50% होऊन जातं. मी तर सरांचा एकही आतापर्यंत म्हणजे मला क्लास सरांचा ज्या दिवशी नसेल त्या दिवशी फक्त मला खाली खाली वाटतं आता, पण ज्या दिवशी क्लास होतो त्या दिवशी मी म्हणजे उत्साह माझा खूप वाढलाय आता, की मला सारखं असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह अजून काय अजून काय करायचं हे सारखं नेहमी वाटायचं. पहिलं कसं आळस यायचा मला आणि कुठं जायचं म्हटलं तरी बघू नंतर असं तसं व्हायचं. निर्णय क्षमता पण माझी खूप कमी होती. आता प्रत्येक गोष्टीत निर्णय घ्यायची माझी म्हणजे सकारात्मक सगळं झालंय, माझं आयुष्यच माझं सकारात्मक बनलंय. सरांच्या त्या रेकीच्या एका क्लासमुळं माझ्यात खूप बदल झालाय. सरांचे तर खूप अजून अनेक क्लास आहेत, प्रत्येक क्लासमध्ये सरांचं वेगळ्या पद्धतीचं शिकवणं आहे. माणूस घडवायची ही एक म्हणजे हीच आहे सरांची कला आहे की ते कसं म्हणजे सर स्वतः एक शिक्षक आहेत आणि शिक्षकाबरोबरच सर गुरु म्हणजे कसा असावा तर सरांच्या सारखं. सर फक्त आपल्याला दिसतात म्हणजे असं नाही, पण सर एक मोठे म्हणजे सर त्याला ज्यातून अनुभव येतोय ना त्याला समजतंय की सर कसं शिकवतात, काय शिकवतात. फक्त सरांच्या प्रत्येक शब्दाला आपण जर तेवढीच ही दिली किंमत देऊन जर आपण तो आपल्या व्यवहारात वापरला तर काय नाही, आपलं आयुष्यच बदलून जातं. मग तिथं वय आणि हे ते असं काही राहत नाही, वयाची कुठली अट नाही, काही नाही. आपल्याला ज्या दिवशी आपण क्लासमध्ये येतो त्या दिवसापासून आपली नवीन सुरुवात झाली असं समजूनच क्लास जॉईन करायचा प्रत्येकानं. प्रत्येक गोष्ट असं नाही की हे माझं वय नाही, ते माझं वय नाही, असं नाही. ज्या दिवशी आपण सरांचा क्लास सुरू करू त्या दिवशी आपली उत्क्रांती सुरू झाली असं आपण समजून सरांच्याकडे ऍडमिशन घेतलं पाहिजे. आणि सरांचे शिकवण्याची पद्धत म्हणजे एवढी छान आहे की एवढ्या सोप्या पद्धतीत आणि एवढा वेळ देतात सर, एवढं कुठेही देत नाहीत वेळ. कारण सरांनी नोट्स दिलेले आहेत, सरांनी वेळोवेळी लाईव्ह झालेले व्हिडिओ सर पाठवतात. प्रत्येक गोष्ट सर त्या त्या टायमिंगला पूर्ण करतात. काही गोष्टी आपल्याकडून राहून जातील पण सरांच्याकडून काही राहून जात नाही. सर प्रत्येक वेळेस सरांना कितीही वाजू द्या, सर त्या त्या वेळेस ते ती गोष्ट करतात. म्हणजे तिथं सातत्य खूप आहे सरांच्याकडून. सातत्य जी गोष्ट आहे ती आपल्याला शिकायला मिळते की सर कुठल्याच गोष्टीचा कंटाळा करत नाही. सरांना आपल्यापेक्षा सर आपली जास्त काळजी घेऊन शिकवतात. आपल्याला सरांची म्हणजे हे करावं लागत नाही, वाट बघावं लागत नाही. त्यामुळं सरांच्याकडे जे कोणी घेईल तर त्याचं आयुष्याचं म्हणजे कल्याण समजून जायचं. जे काही आतापर्यंत आपलं राहिले आयुष्यात ते सरांच्याकडे आलं का ते पूर्ण होणार आहे म्हणजे होणार आहे. तर इथून पुढं जरी कोणालाही माझ्या सरांच्याकडे ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी एकदम परफेक्ट आपल्याला हे सर गुरु मिळाले हेच आपलं पहिलं नशीब समजावं आणि सरांच्याकडे म्हणजे घ्यावं ऍडमिशन असं मला तर वाटतं. जे काही सरांनी आतापर्यंत शिकवलंय, सरांनी आम्हाला जवळजवळ 7-8 महिने झाले सर आम्हाला सातत्यानं म्हणजे शिकवतात. म्हणजे सर एवढं स्वतः ही करतात, त्यात असं काही नाही. सर कुठे गेले काही केले तरी सर पूर्ण वेळ देतात. हे सरांचं हे एक मला आवडलं की सर पूर्ण वेळ देतात. असं नाही की म्हणजे आज हे ते असं नाही सरांच्याकडे चालत. सरांच्याकडे फक्त सातत्य पाहिजे आणि सरांना करूनही घेतात आणि आपण पण केलं पाहिजे. असं नाही की सर करून घेते म्हणजे ऑनलाईन क्लास आहे, आपण पण तेवढंच त्यानं केलं तर परफेक्ट होतं, असं काही नाही. आणि माझं तर खूप म्हणजे मला काय ते सांगायच्या पलीकडे माझ्यात बदल झालेत. माझी चिडचिड मेन म्हणजे माझे आजार जे होते मानसिक, शारीरिक, ते सगळे माझे पूर्ण जे माझे म्हणजे आतापर्यंत मी किती ठिकाणी म्हणजे हॉस्पिटल वगैरे केलं, मला कुठंच काही झालेलं नाही. माझा सगळ्यात म्हणजे एक मायग्रेन आणि माझा पिरियडचा जो काही त्रास होता तो खूप दिवसाचा, माझा 30 ते 35 वर्षापासूनचा त्रास माझा या 6 महिन्यात पूर्ण झाला आणि मी एकदाही आजारी वगैरे काय पडलेली नाही. क्लास सुरू झाल्यापासून माझं पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह सगळं झालंय आणि खूप छान. आणि सरांचे क्लास, सरांचे वेगवेगळे क्लास म्हणजे काय अजून एवढे नाही, एक दोनच क्लास केले, पण जेवढे काय असतील तर ते सगळे चांगले. आणि सर्व म्हणजे व्हिडिओ बरोबरच सर सगळं सर्टिफिकेट वगैरे म्हणजे इथं प्रूफ पण आहे तुम्हाला. पुढं असं नाही की केलं आणि असं सोडून दिलं नाही, सर सगळं घेतात, त्यामुळं खूप छान आहे. आणि ज्यांना कोणाला करायचा असेल क्लास त्यांनी सरांचा क्लास अवश्य अवश्य जॉईन करावा. आणि माझं मी नशीब समजते, माझं भाग्य मोठं की मला सरांच्या सारखे गुरु लाभले आणि माझं इथून पुढचं आयुष्य सरांच्यामुळे सुखकर जाईल हे मला विश्वास आहे. सरांच्यामुळं माझं सगळ्याच म्हणजे प्रॉब्लेम मिटलेले आहेत. आणि सर मी नेहमीच तुमच्या संपर्कात राहील आणि मी आता एकदा म्हणजे त्रिविक्रमा बरोबर जॉईन झाले तर मी नेहमी राहायचा प्रयत्न करेन. अजून काय सांगायचं म्हटलं तर बाकी पण सांगतील लोक, पण मला तर खूप अनुभव आलेत. मला सगळ्यात म्हणजे माझं मेंटली फिजिकली मी पूर्णतः म्हणजे सक्षम झाले एवढंच मी सांगू शकते. आणि सर तुमचे खूप लाख लाख म्हणजे धन्यवाद तर मी इथं मानण्यापेक्षा सर असेच इतर खूप लोकांना सरांचं मार्गदर्शन मिळो एवढंच मला म्हणायचं आहे. धन्यवाद, नमस्कार सर्वांना. Thank you sir.